नमस्कार सर्वांना, shree Swami Samarth, सुप्रभात. माझ्या youtube Channel मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज सगळं रेडी झालेलं आहे. आराध्या पण रेडी झाली. आध्या अजून झोपली आहे, आध्या उठेलच आता. आणि सगळ्यात मेन म्हणजे मला बोलायचं आहे की मला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांचा मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करावं अशी मनापासून इच्छा आहे. आणि शेअर करा
आणि काही चुका होत असतील आमच्याकडून त्या कमेंटमध्ये पण सांगा.
कमेंटमध्ये पण सांगा, कारण आम्ही नवीन नवीनच चालू केलं आहे, चुका होतच असतील हे मान्य करते मी.
पप्पा पप्पा
काय बेटा, काय आणलं बघू? काहीच नाही. काय खिशात बघू बघू, काय खिशात तुझ्या? काहीच नाही. पाचशे रुपये कुठून आणले तू? तिकडून कुठून कुठून? काय बेटा, काय आणलं बघू?
मम्मी दे मम्मी दे मम्मी मा दे पप्पा
पाया पडा. हम्म.
पप्पा
हम्म? नमस्कार करा.
नंबर
हम्म. उठा. आद्या काय करतेस तू? काय करतेस? हे काय, कोणता प्रकार आहे हो? लागलं ना? लागलं ना? तरी तरी पण गप्प बसणार नाही. तरी पण हे बघा म्हटल्याप्रमाणे तरी पण ती गप्प बसत नाही.
आम्ही जस्ट पाया सूप प्यायलोय. सगळ्यांनी संपवलंय, सगळं संपलं. उराक नावाची गोष्ट आहे. प्रसाद.
इथं उडी मारून दाखवा आद्या अशी.
आणि मी बनवतोय उराक.
इथं इथं तिथं नाही, इथं अशी
तर उराक अक्वाफिना का झालाय? नाही नाही, हे बरोबर आणलेलं.
डोक्यानी डोक्यानी आद्या असं डोक्यानी कसं होते कोलंटी उडी ना.
उराक ही गोवन लोकल ड्रिंक आहे जी माझ्या एका खूप खास मित्रांनी, सायंकित कामत, सावली होईल सुखाची मधला सारंग आहे,
इथं
हम्म.
इथं
हम्म.
सो त्यांनी आणून दिलेली आहे आणि मजा आहे. उराक ही लिंबू आणि मिरची,
अशी अशी कोण आहे अशी
त्याला अशी फिरवायची मिरची,
नका
नको.
नका इथं
लिंबू फिरवायचा नाही, पिळायचा.
One two three.
गंमत बघायची.
One two three.
One two three
One two three start. बस बस की अजून.
नका अयो
One two three start.
बरं अशी अशी आता आधी अशी
नका
तिथं नको आद्या, सारखं सारखं नको, तसं तसं नको. हम्म. <laughs> पडली.
दमलीश हा.
हा Wow.
Yes. One two three start. Yes.
तिथून जंप मारायची, तिथून कोलांटी टाकायची आणि मग चेअरवर चढायचं. किती डोकं फास्ट आहे.
One two three start.
ती मारायची आता. खाऊ खाल्लायस की नाही तू? Johnny Johnny jump no, Johnny Johnny jump no.
बाबा
अरे तू
खाऊ खाला.
आला पडशील इकडे.
एवढा ठसका लागल आद्या, ठसका लागू दे, उडी नको मारू, ठसका लागतोय.
नका.
नको उडी मारू, ठसका ठसका लागतोय, ठसका. काय उडी मारायची नसते, उडी मारायची नसते, उलटी होती का नाही? बर मार जा, जा जा मार मार जा, बॅट दे इकडं. छत्रपती शिवाजी महाराज की मन जय.
D.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
D.
जय.
D.
अरे बोल्या उडी मारून जायचं वर.
A.
मान लचकल बाबू.
फुलास. माझे पप्पा.
माझी आद्या,
नका माझे पप्पा.
माझी पप्पा, माझी आद्या,
माझे पप्पा.
माझी पिल्ली,
माझी पिल्ली.
हे बघा प्रेम होतो चाललंय दोघांचं.
माझे टकलू. ऐका डोळा. माझी आदू. ऐक ऐक, सोड सोड, डोळा कुठं पकडत्यास? ऐक माझी आदू. नो नो, तसं नाही करायचं बा, डोळ्यात तिकट गेलं. डोक्याचं मसाज असं करतात, मसाज डोक्याचं.
तेल लाव पप्पांना.
तेल लाव, तेल लाव डोक्याला.
हा
आ, आ, चांगलं लावा तेल, चांगलं चोळा, चोळा चांगलं तेल.
आधी आता टीव्ही बघाली.
ते डोकं चोळ. आ, आ, तेल लावा चांगलं छान छान. आ, वाव, माझी आदू.
तेल उगीच उगीच घ्यायला. बापरे,
वाव, आ, आ, छान छान.
डोक्यात काही राहत नाही.
त्याच्या काय खाली येऊ नकोस, कानाखाली बसेल. अ, नको, सोड सोड सोड, डोकं दुखायचं बंद झालं, सोड.
आधी आधी
सोड सोड, बस बस बस, सोड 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 सोड, डोकं दुखायचं बंद झालं. आ, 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 सोड सोड.
अशा तऱ्हेने सगळा स्वयंपाक झालेला आहे. हा बघा स्वयंपाक, बटाट्याची भाजी बनवली, खाली भात आहे, ही पोळीची आमटीसारखी आमटी बनवले आणि चपाती. आता जेवायचं. रोज आम्ही संध्याकाळी आठ साडेआठच्या दरम्यान जेवण करतो आणि त्या टायमिंगला भूक लागतेच लागते. तरीही म्हणलं तरी थोड्या वेळाने करायचं तरी त्या टायमिंगला भूक लागतेच लागते. आणि कसं आहे, ज्या टायमिंगला आपल्याला जेवायची सवय असते, आहो ज्या टायमिंगला आपल्याला जेवायची सवय असते त्या टायमिंगला आपण जेवलं तर ते पचनक्रिया पण त्याची चांगली होते. त्याच्यामुळे मी त्याच टायमिंगला जेवते. थोडंसं मम्मीच्या इकडे जेवणाचं. आणि मी कोल्हापूरची आहे, माहेर माझं कोल्हापूर आहे आणि तिकडे माझी मम्मी असते.
सामान्य
अभ्यास करायला लागली.
सामान्य जनतेची याचा समावेश होतो.
आता तिचा अभ्यास वगैरे झाल्यावरती आम्ही जेवण घेणार.
त्यावरून आपल्याला त्यांना खालखाद्यांचा बोध होतो.
पाठांतर करायचं चाललंय. आणि सकाळपासून थोडाफार उघडझाप उघडझाप पाऊस आहे आणि आता थोडा पडा लागलाय पाऊस.
वास्तुकलेचे प्रगतीचे महत्त्व विचार करण्याचे मराठी ग्रंथामध्ये
थोडंसं जरासं पाऊस थोडा कमी वाटल्यावरती बरं वाटलं. आता एकदम कंटिन्युअस पाऊस चालू होता. काही काही ठिकाणचे आमच्या इकडचे पूल सुद्धा पडलेत. तुम्हाला सांगते, कराड चिपळूण रोडचा सुद्धा पूल पडलेला आहे.
म्हणून महत्त्वाची आहे.
परी अभ्यास झाला?
नाही चाललाय.
कधी व्हायचा?
नाही, आत्ता मी अ, हिंदीचं वाचलं.
हम्म.
टीचरांनी अर्धा धडा केलेला ना, मग हिंदीचं वाचलं ते पूर्ण.
हम्म. हम्म.
परत आता मराठीचं वाचलं. आता इतिहास आणि सिविक्स वाचायला, नागरिकशास्त्र. आणि मग आता सायन्स वाचणार, जनरल सायन्स.
अच्छा अच्छा, मग जेवण करून घेऊया की आपण. तुला भूक नाही लागली?
ना ना.
हां, चपाती वगैरे झालंय माझं सगळं, गरम आहे चपाती आता. हम्म? किती वेळ लागेल?
बघा, तुम्ही जेवणार असेल तर मी नको जेवू.
नको नको, सोबतीनं जेवूया सगळे. तुला जेवूया का आता?
नाही ते ना, तुमच्या मनानं कधी पण जेवायचं असलं तर मी येऊ शकते.
अच्छा चालेल, मग जेवण जेवण करून घेऊया.
नानांनी भाषा प्रत्येक होते. त्याचा काळ त्याचा काळ राजकारभार, धार्मिक संकल्पना, मला बोलव, व्यक् व्यक्तिगत तपशील इत्यादींची माहिती.
हां, एक पाच मिनिटात मग ये तू. हां चालेल. हं. चला तर बाय, आपण जेवण करून भेटूया.
हो, सर्वांचं जेवण झालं, आता भांडे वगैरे झाली, सगळं झालं. परी पुन्हा अभ्यासाला बसली आहे. आध्या खेळते बाहेर. तिला आम्ही बेडरूममध्ये घेत नाही, कारण मग हिला अभ्यास करू देत नाही. ही जे पेन घेती, पेन्सिल घेती, तिला तीच वस्तू हवी असती किंवा जी जे पुस्तक घेईल तेच तिला हवं असतं, म्हणून ती बाहेरच आहे. तुम्ही आज आ आध्यानी पप्पांसोबत केलेली मस्ती ती पहा, तुम्हाला आवडते का? आणि सो एवढंच. पूजा वगैरे मी आज केली. मंगळवार हो आहे आणि देवीचा मंगळवार असतो आमच्या आमच्या आणि पूजा वगैरे केली, ती पण तुम्हाला आवडते का पहा. आणि आध्याची पप्पांबरोबर केलेली मस्ती तीही पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवड आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि पुन्हा मी एकदा अजून अजून बोलते की ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मना मनापासून आभार. आणि अजून ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी करावं अशी माझी इच्छा आहे आणि तुम्ही कराल हे मला खात्री आहे. आणि तुमचं असंच प्रेम माझ्या पाठीशी राहू दे. आणि सो चला आता मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय. परी बाय कर, बाय. ती मग्न आहे अभ्यासात. आता कसं शाळा चालू झाली की थोडा अभ्यासाचा लोड पड पडतोच. आता जरा सुट्टी होती, मजा मस्ती केली, आता अभ्यास. मग चालेल, चला बाय, गुड नाईट. भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये.